स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाचे तालुक्यातील प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. शेती उत्पन्न बाजार समितीने भरविण्यात आलेले एकोणीसाव्या राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाचे आज शुक्रवारी सायंकाळी तालुक्यातील वीस प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते दिमाखात औपचारिक उद्घाटन करण्यात आले. यामध्ये प्रथमच महिला शेतकऱ्याचा समावेश होता व सर्व शेतकऱ्यांना मानाचे फेटे बांधण्यात आले होते. प्रारंभी रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व विलासराव पाटील उंडाळकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते नारळ फोडून फीत कापण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, तहसीलदार कल्पना ढवळे, उपविभागीय कृषी अधिकारी समीर पवार, तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय खरात, बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे, संचालक संभाजी चव्हाण, राजेंद्र चव्हाण, नितीन ढापरे, शंकरराव उर्फ सतीश इंगवले, सर्जेराव गुरव, विजयकुमार कदम, जयंतीलाल पटेल, जगन्नाथ लावंड, गणपती पाटील, प्रभारी सचिव आबासाहेब पाटील, माजी सभापती आप्पासाहेब गरुड, कोयना दूध संघाचे माजी अध्यक्ष वसंतराव जगदाळे, संपतराव इंगवले, निवासराव निकम, कराड तालुका खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन हनुमंतराव चव्हाण, प्राध्यापक धनाजी काटकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप पाटील, सर्जेराव लोकरे, कृष्णा कारखान्याचे माजी संचालक जयंतराव थोरात, कराड तालुका खरेदी विक्री संघाचे chairman Anil Mohite, vice chairman J D More, Koyna सहकारी बँकेचे अध्यक्ष रोहित पाटील, कोयना दूध संघाचे अध्यक्ष लक्ष्मण देसाई, व्हाईस चेअरमन शिवाजीराव जाधव, फलटणचे यशवंतराव सहकारी बँकेचे अध्यक्ष महेश कुमार जाधव, स्वर्गीय शामराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन शहाजी शेवाळे यांच्यासह विविध संस्थातील पदाधिकारी उपस्थित होते. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.